नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तर एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक एकशे पंचवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक दोनशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.